काय पोरं पळाली, काय पोरं पळाली.
त्यांना म्हणलं नानाची गाडी आली, सायकल काढा.
पोरांनी बरोबर त्या बुळकुंडात तर तेवढ्या सायकली बाजूला काढल्या. सायकली किती बघायची किती? एक, दोन, तीन, चार.
आज काय जत्रा आहे काय? ऊस आला, ऊस आला ते.
टाका ग माझ्या मैत्रिणींना ऑर्डर आहे. माझ्या म आमच्या म पुरी.
कुरिअरची गाडी आली, कुरिअर मध्ये टाका पटकन.
आता साडे दहा वाजलेत हो का, साडे दहा.
हा लोड गाडी संध्याकाळी होती, सकाळी जाते.
सगळ्यांना विनंती आमच्या पो मोनासाठी, माझ्यासाठी, आमच्या बायांसाठी ऑर्डरी टाकत जा. होय मोना, संपल्या मिरची हाय ना ग? लेकरं पण माझे नीट करते. आ शिदा तुझ्या ज्या तू जास्त नीट केल्या गौरीपेक्षा.
हे आता उन्हाळा शिबिर भरलं यांचं.
आ
होय, नाही नाही उन्हाळा शिबिर भरलंय ना.
आहो गौरी दोन दिवस
तिने चारशे एक्क्याऐंशी रुपयाच्या केल्या सिद्धीनी.
गौरी आता उरसाला हे आणाय, कपडे आणाय सिद्धी गौरीला.
काय ग? आणि हाय ना ती आलं की कसा आला बघा की.
चल, ह्याला लॉकडाऊन मध्ये एकदा आंघोळ घातलेली फक्त, तेव्हापासून इमानदारीने आमच्याकडे काम करते.
हम्म
हं? काय रे
पीठ खाऊन आलंय कुठनं काय नको तोंडाला. काळ्या कोणाच्या पिठाच्या तोंडात डब्यात पा- तोंड घातला आज? तिकडं पोरांचं खेळायचं चाललंय आणि माझं चाललंय आपलं. तो कधी कसं खांद्यावर बसतंय गौरीच्या. ती तर इतकं येड आहे ना, लय हुशार आहे पोरग.
हा
नका की धमसो लगे आईच्या खांद्यावर.
खातो का मिरच्या? हम्म खातो का?
मोनानी ना, मोनाने मिरच्या नीट किती केल्या माहितीये का?
किती?
दोन पोत्यातलं तर एक पोत मोनाने संपवलंय रातच्या धरणं.
अरे वा, भारी उलट. कुठं तुझा पेट्रोल खर्च नाही, काय नाही, काय नाही, आहे का नाही?
तिने किती दोन हजाराच्या झाल्या की मिरच्या मोनाने आठ ते दोन तीन दिवसात दोन हजाराच्या नीट केल्या.
तेवढा हातभार लागला.
चला माझं आता थोडं राहिलंय, एवढा मसाला संपस तोपर्यंत मग झालंच. बरोबर सव्वा अकरा वाजत आलेत मैत्रिणींनो. आणि आमचं काय चाललंय तुम्हाला दाखवते. पत्रुक्षाचा इथं अभ्यास चालला होता. इथं गणेशची बाहुली, डॉगी असा झोपलेला असतो निवांत. आणि दाजींचं काय चाललंय दाखवते. आता जेवण करायचंय.
कसं ते पडतंय खाली, कशाला कुटाणा तात्पुरतं ठेवून
ते खाली टेकतंय ना.
सगळं गाव ना गाव जेवून झोपलंय आणि आपण अजून जागच आहे. आणि आज आमच्या पिल्लूनी काय केलंय जेवाय माहितीये का? मस्तपैकी बेसन.
तुझं वर्षाचं
माझ्या बाळाने ग जेवायला काय केले. आणि सुवर्णाताईंनी दिलेलं लोणचं ताईसाहेब, thank you. दिदा ती माठ थोडासा वाकडा करते का? अक्का डेरा भरला होता सकाळी, पोरांनी पाणी पिऊन पिऊन सगळा संपवला. वाकडा करून त्याच्यात ग्लास टाकून काढ पाणी गार.
पण नाही हे भर भरले की गणेश, हे भरले आता गणेश.
हे जेवण करायला दाजी जेवाय तरी बोलवा की माणसांना. अगं ही गार नाही, गार आहे का?
सर्वांनी अकरा वाजता जेवायचे.
सव्वा अकरा गाव
गाडी की
आता उद्यापासून लवकर जेवायचं.
बरं दे. हा आपली जिंदगी गेली.
थोडं थोडं
दे.
लसणाच्या.
टेबलवर बसून जेवायचं, रातच्या अकरा वाजता जेवायचं टेबलवर बसून. आई पाडलं की तो खाली, पण टेबलवरच बसून जेवायचं. रातच्या अकरा वाजता जेवायचं, दिवसाचं काय सोडवत नाही.
पण
दुपारचं दुपारचं आम्ही जेवण बाहेर करतो आणि संध्याकाळचं जेवण करतो, तर रात्रीचं टेबलवर अकरा वाजता जेवतो. पण रातचं जेवायचं पण अकरा वाजता जेवायचं, पण डायनिंग टेबलवरच जेवायचं. हां
नेहमी कधी जेवावे कमेंट करून सांगा.
अकरा वाजता दाजीच येतात आमच्या बारामतीतली माणसं झोपल्या वगैरे, त्यात आमची काय चूक आहे?
पण घरी आहे त्यांनी तरी कधी जेवावे?
काय नाही मैत्रिणींनी हो का एक भाकर खायची किती काय झालं तरी. ये जेवाय सगळ्यांनी. कांदा दे काय, अहो मुळा होता की, पण संध्याकाळचं मुळा नाही खात, कांदा चिरावं लागत.
ठीक आहे.
कोथिंबीर, शेंगदाणा, कांदा आणि जिरी वाटून घेतली मैत्रिणींनो. इथं तेल टाकलंय मी तापायला आणि पटकन, आणि खूप जुना झालेला मसाला काढते मी हा, मला चेक करण्यासाठी की हा पण मसाला जुना झाल्यावर पण त्याला तरी येते का. तर हा मसाला आपण घेतो. हे असं ठेवून दिलेलं आहे, कागदावरून लक्षात येत असेल तुमच्या, बघू शकता. तर हा आपण हे करू. जिरी, मोहरी आणि ह्या मसाल्याला झाले सहा महिने जवळजवळ. चेक करावं लागतं ना, कारण का मग मला कसं कळणार ना की वॉरंटी वगैरे द्यायची, किती दिवस टिकतो, काय होतो. असे कागद इथनं बरेच ठेवलेले आहेत मी.
आता ह्यातमध्ये आपण थोडीशी ना हळद टाकू. ह्याला पाच मिनटं असंच परतून द्यायचं आणि थोडंसं हे पाणी ना आता हे ते थोडं ओतायचं. सकाळचं मला लय उशीर झाला आहे आता, पण तरी पण मी ही भाजी दाखवते कारण का मला बरेचसे ताई साहेब मला म्हणतात आका तू काय काय टाकते त्यातमध्ये ते आम्हाला सांगत जा. हे पार खाली लागलं माहित नाही, मसाला लागलेला ह्याला. हे वाटण आहे ना, तो जो आयतं मिळतो ना फ्रीजरला, फ्रीजर केलेला तो मसाला वाटाणा आहे हा. पाच मिनटं उकळी आली की लगेच भाजी होईल. रात्री लय उशिराने झोपलेले मैत्रिणींनो, बारा वाजले होते मला. आता पटकन चपाती लाटून घेते, ह्याला उकळी येऊ द्या तोपर्यंत. आण चल ठेव. ओके झाली आपली भाजी, बघू शकता. तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा आहे मैत्रिणींनो, म्हणून मी त्याला गरम मसाला पण नाही टाकला, मला चेक करायची होती म्हणून.
बघा खाऊन झालं बरं का.
<laughs> त्यांचं फक्त केस इचरायचं राहिलं, तिथं डोकं इचरायचं राहिले.
इकडं भाजी इकडं या ना नाश्ता कराय.
देवपूजा करा करा पटापटा पटापटा पटा. डबा आण पप्पांचा, बाळा झपट करणार.
मिरच्या नीट करून झाल्या सगळ्या. हा राडा सगळा आता उचलायचा. ह्यांची गाडी गेली की आता हे माझं कामच मैत्रिणींनो. बघू शकता खूप पसारा झालाय, खूप म्हणजे खूप. सगळी पोती मोकळी पडल्यात आहेत आता. Bye bye.
गाडी साफ केली नाही
आता जावा, उशीर झालाय लय.
पोरासोबत कर.
नाही काय ती पोरग तसलंच हाया.
ए गणेश चल ना, ही कोणा डबा आहे?
तुमचा कालचा
नवा खजून आहे.
नवा कुठे ठेवलाय मला काय माहिती, म्हणजे भरलेला. पप्पांचा डबा आण.
गाडी साफ नाही केली मला नाही वाटत नाही.
काय तुमचं लय झालं कौतिकाचं बाई, काय खरं नाही.
अरे आपण स्वच्छ करू, आंघोळ करू ना.
आता जावा की पोराला उशीर झालाय.
काय काढते ती? कशाच्या पण
डबल बी
म्हणजे
पाठीमागचं ते लावलेलं शेंगा खाऊन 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 हो का इतक्या, अजून तेवढं राहिलं. एकच येला काढलं,
ते वेल काढलेत का आता?
वेल काढलेलं आठ दिवस आठ दहा दिवस झालं.
हां,
पण हे तोडायला सवड होत नाही, ते आता म्हणलं तोडावं.
म्हणजे त्या वाळलेल्या असतात त्या शिजवायच्या का?
भिजाय घालायचं मटकी गत संध्याकाळचं, सकाळचं उठल्यावर भाजी करायची त्याची कुकरला लावून.
हम्म हम्म हम्म. ते फोडून दाखव ना.
तोडायला काय काय हे काय असं असतं.
आपल्यात केली का अगोदर भाजी?
हाताला कसं झालंय? हा
केली का अगोदर भाजी?
हा वाल्याची करायची की हो.
निघल्या? एवढं निघल्या?
अजून भर हिगच भरण, <laughs>
हम्म, इकडच्यांना आहेत आणखीन.
अजून तसंच आहे हे. शर्ट घालाय पाहिजे होतं ना,
का ग?
लयच वस्तय.
हम्म
झाडून काढलं, अजून झाडांना पाणी घालायचंय. बाहेरचं सगळं आवारलं, तिथपर्यंत आवारलं.
हम्म. चालूच आहे तुझं. कुठं आहे तू?
काकीच्या
अरे कुठं चाललाय वैभव?
काय काय काम आलाय सांग.
आंघोळ करायचा की आंघोळ करायचा की मम्मी बोलवती.
त्यामुळे काय काम
काय काम करतोय इथं तू? नाश्ता पळतोय, नाश्ता पळतोय.
काय म्हण पॅकिंग करायला म्हणा, पॅकिंग पॅकिंग करायला सांगते. पुढं बघून सांग.
वहिनी म्हणल्या मगाशी आंघोळ करायचं, म्हणलं काम हवंय मी इथं पॅकिंग करायचं आहे. कामाचं देवा.
बरोबर सकाळचे साडे दहा वाजले तर इथं. हे घमेलभर शेंगा तोडून आणल्या, एवढ्या निघल्या. आणि मग हे पेवर सगळं झाड धुवून काढलं आताच. अजून माझे कपडे ओलेच आहेत मैत्रिणींना. हो का, झालं आता सगळं. तिकडं दूर निघतोय ना तिथपर्यंत सगळं सकाळी झाडून काढलंय. आणि हिकडलं पण आहे ना, हिकडली सगळी आता हे रगा अजून टाकायचे तर इथं. तिथला वेल वगैरे उचलला, कागद बिगद उचलले, तिकडलं पलीकडलं ते जाळून टाकलं सगळं. झालं आता. आता तात्यांना गरम गरम दोन तीन चपात्या करायच्या आणि घरातलं बघायचं. तात्या आलंच तोपर्यंत रानात ना लगेच लाटायच्या चपात्या. तात्या गेलं तर रानात. आणि इथलं घरातलं तोपर्यंत ताईंचं झालं आवरून, किचन वगैरे सगळं, भांडी वगैरे ताई मला लागते त्या करू सगळं इथलं. आता फक्त चपात्या लाटायच्या त्या तात्यांना गरम गरम. तात्यांचा टायमिंगच आहे मैत्रिणींना. प्रतीक्षाला आहे गुरुवार. पीठ सांडलं माझ्याकडून. ह्याला म्हणायचं जीवन, सुखी जीवन. साडे दहाला तर बाळ माझं घोराय सुरुवात केली आणि ह्याला सगळं कळतं. तुम्हाला बघायचं का आता मी बोलते एक सेकंद. आता फक्त तुम्ही बघा. शना चल, दुधू दिलं नाही माझ्या बाळाला. दुधू पेले का तू? आ चल माझं बाळ, चल चल बापू जान, चल मग झोप. चल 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 माझं बाळ उठ, दूध पिन मग झोप चल, नाही तर चपाती खा चल. शना मग मी जाऊ का? जाते मग, तू झोप आणि राहू उपाशी, परत जेवायला नाही देणार आणि काहीच नाही देणार. तुझ्याच मनाने होऊन दे सगळं. चालली मी. बघा आता येतोय का नाही. दीदी काळ्याला दूध दे ना ग. काय नाही अजिबात. काळ्या नाही बाबा, आज लईच झालेलं दिसतंय काहीतरी. आज काय उठाना सर. हे तर आमच्या पतोनी दोन गलास बघा. हे तो खाली एक गड्या, हे तर एक गड्या, इथल्या गड्यात वाजलं तर आठ.
सकाळचं की रात्रीचं आहे
लय टेन्शन आले की त्यात बघायचं
म्हणजे असं झोपायचं आणि उठायचं.
आणि कमी टेन्शन आले की ह्यात बघायचं.
हे पावणे आठ वाजलं पंधरा मिनिटं झोप.
झोप आज.
परत थोड्या वेळ उठायचं.
बाय येते, तुझा फॅन घासून काढ. त्याला लय किटाणा आलं या,
नाही बाबा, मी आताच उठले अभ्यासावर.
त्याला लय किटाणा आलंय.
लोळते मला जेवायचं पण लागली भूक.
तुला उपास आहे ना?
हा.
हम्म.
तिकडे टाकली माझं.
हे आमच्या दीदीची भावरी, दीदी गतच हाया, निवांत राहते.
अगं आत्ताच उठली अभ्यासावर.
बरं कर अभ्यास.
लुळलीच लुळलीच लुळलीच.
ते लाईट बंद कर, लाईट बंद कर. बिल येतं, बिल येतं. वायर मग लगेच फोन कर तुम्हाला. <laughs> सगळ्यांच्या ट्रॉल्या बसवते तर आमच्याच राहिले.
मला वाटलं की त्यांचं दुकान एम I D आहे का?
हो, आमचं एम I D सीत आहे दुकान.
हा हा.
आल्या आपल्या किचन ट्रॉल्या. माप तुम्हीच घेणार आहे ना आता बाहेरची?
नाही नाही नाही, ती येणार दुसऱ्या येणार.
मग यायच्यात का
हा, उद्या सकाळी येणार.
उद्या सकाळी यायच्यात का? हे ड्रावर चॅनल हे विकले बसवलेत ना खूप, पंचेचाळीस का काय रुपये इंचवाले इथं.
हा, लय जड बसवलं. हा, तिला पुढे गेलं.
हां, हे ड्रावर चॅनल आहेत ना, खूप महागायचे बसवले आहेत हे, कारण का हे तरच तांबरतं ना म्हणून. मग ते ड्रावर चॅनलसाठी तर राहिलं
बरं ऐका की आतमध्ये घ्यायचं का कुठे घ्यायचं, ठेवायचं बाहेर?
आहे. आतमध्ये बसवणार आहे तुम्ही का नाही?
आम्ही ना आम्ही नुसतं आतमध्ये किचन टॉयलेटमध्ये घेऊन सोडतो, आतमध्ये बसून.
नाही, राहू द्या मग हे आल्यावरतीच बघू आम्ही बघ.
हा, त्यांना विचारा घ्या आधी, फोन करा तुम्ही.
नाही काय अडचण, माप तर घेणार येणार आहेत ना सकाळ, मग नाही काय प्रॉब्लेम, लगेच नाही काय करत बसवायची.
हा, फोन करतो.
पण गेलो बेटा. हम्म?
तर मित्रांनो, एकंदरीत थांबा, पंधरा दिवस झाला काम दिलेलं.
पंधरा दिवस झाले मिस्त्रीला काम दिलेलं. हां, मिस्त्रीने सांगितलं होतं पाडव्याला आम्हाला ट्रॉले पाहिजेत म्हणून.
हम्म?
मिस्त्री नुसतं त्याचा सांगाडाच घेऊन आले इथं. हां
स्टेप बाय स्टेप काम असतं.
मिस्त्री,
हम्म.
अहो राहिले कधी बस बास्केट आणि ते बाहेर त्याचं ब कडेचं प्लाय कधी बसवचान?
थांबा की राव. हे बघा, ही ट्रॉली बसली.
आणि ह्या ट्रॉल्या कशा आहेत दाखव, बाहेर काढून दाखव. डायरेक्ट सगळं निघतं बाहेर मैत्रिणींनो. फिट नाईन बीट नाईन काय नाही, डायरेक्ट असं बाहेर काढायचं की स्वच्छता करायच्या टायमाला ह्या ट्रॉल्या लगे बाहेर घेऊन जायच्या
पण हो ना.
आणि उन्हाला ठेवायच्या.
वाळवायचं आणि परत लावायचं.
हा हो का, ही पण
तसं नाही ते करत.
का परत नाही निघणार बाहेर
काय? वाळवावं लागतं ते नट असतं.
होय का?
हम्म. ह्या असल्या बास्केट निघतात ना, मग ही तुझं ड्रॉवर ओढला का नाही ही बास्केट निघणार, बास्केट निघल्यामुळे ते उचलायचं, हे करायचं, साफसफाई करायचं आणि परत ठेवायचं बास्केट.
हो का, ही बी निघते. हम्म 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 फोल्डिंगच्या आहेत ह्या थोडक्यात.
हां, सगळ्या बास्केट.
तर ही पण दाखवा बरं, चला कसं केलंय.
इथं अं, डिसा बसणार, इथं <laughs> इथं ताट बसणार, इथं पातेली बसणार, इथं कुकर बसणार, इथं कटलरी साहित्य बसणार, चमचे चमचे प्लेट अवजारे उपलब्ध पकड चिमटा जिरे मोहरी इथं बसणार, इकडे तांबे ग्लास वाट्या फुलपत्र इथं बसणार, इथं बसणार चहाची पातेली गुगली पातेली इथं बसणार, इथं पिठाचा डबा बसणार, हे पिठाचा डबा बसणार, ह्याच्या खाली तुम्हाला हे बसणार, काय बसणार, मोठी पातेली बितेली, भाजीची पातेली, मटणाची पातेली, अं, डाळीची पातेली इथं बसणार.
आव दिसा आणल्यावर सांगा, आता माणसं हेंगाडते. हम्म हम्म हम्म
इथं काय बसणार, इथं वाट्या फुलपत्र वगैरे एक्स्ट्रा काय तुमच्या इथं बसणार. त्याच्या खाली हे डाळीचे डबं वगैरे हे सगळं ह्याच्यात बसणार. हे काय राहिलेले पातेले आहेत ना ते बसणार, मोठ्या भाजीची पातेली इथं बसणार. आणि इकडं काय बसणार, इथं ह्याच्यात <clears throat> देवाचं साहित्य इकडं पण आपण ठेवू शकतो. आणि तुमचं बारीक बारीक साहित्य इथं इथं करावं शकतो. इथं पॅक होणार, इथं डबल दरवाजा.
मिस्त्री नट निघला की खालचं नट निघलं की. अहो
अयो आता बदलून आणावं लागेल.
काय केलं तुम्ही मिस्त्री? आणा बदलून. अहो दिस बाबा कधी बसायचे ते ट्रॉल्या?
बसणार आहे, थांबा, स्टेप बाय स्टेप असतं.
तुम्हाला म्हणलं होतं का पाडव्याला पाहिजेत.
हो, पाडव्यालाच आलंय, पाडव्याच्या अगोदर आले.
कशाच पाडव्याच्या वर आलंय? किती दिवस झाले मी म्हणते तुम्हाला ती सगळंच आणा, तर तुम्ही माझं ऐकतच नाही अजिबात.
बरोबर आहे, पण बाय आता हे झालं, हे झालं,
सगळ्या गावाच्या ट्रॉल्या बसवते तर माझ्या बसवत नाही तर, आणि स्वतःच बसवते तर.
आता सुरुवात केली ना. सुरुवात केली.
तुम्हाला माहिती आहे का बापूंनी माझं लग्न ह्यांच्या संग कामाला लावून दिलं, किचन ट्रॉल्या बनवतात म्हणून लावून दिलं.
सगळे गाणे वाजतात.
हा परवा दिवशी माझ्या लग्नाला एकोणतीस तारखेला माझ्या लग्नाला किती वर्ष होते, दोन हजार तीनला लग्न झाले. मी सांगते मला पाहिजेत मला पाहिजेत किचन ट्रॉलीवाल्या संग लग्न लावून दिले, मला पाहिजेत माझ्या बड्डेला किचन ट्रॉल्या.
मिळते
एकोणतीस तारखेला अॅनिव्हर्सरी आहे आपली लग्नाची,
त्याच्या अगोदर झाले
आता आज सत्तावीस तारीख आहे,
म्हणजे आता जवळ आले त्यांनी.
परवा दिवशीच आहे.
ह्याच्यामुळे चाललंय.
आता सांगून टाकलं मैत्रिणींना, जाऊन दे तिकडं.
देवाच्या मनात आल्या.
माझ्या देवबाप्पाला पण मंदिर करायचंय, तुम्हाला माहिती आहे का? देवाला पण करायचंय आणि एकदम सुंदर करणार आहे. पण हे किचन ट्रॉली
कोणाच्यात मंदिर असेल ते मंदिराचा फोटो पाठवा, तसं आपण
बरं ठीक आहे.
मला लागली भूक, तुम्ही काय जेवा नाही?
पण हे कसं का दिसतंय आता?
Good good.
आणि त्या तिथं माझा परपंच काढून ठेवलाय मी. आता झुरळ म्हणणार चला लपाय जागा झाली, चला हक्काचं घरात आलो आपण.
चला घराचं बांधकाम चालू झालं म्हणतेस.
हा चला कुठं बसायचं कुठं बसायचं, झुरळ म्हणणार इथं बसायचं का तिथं बसायचं. एक सुद्धा झुरळ नाही मैत्रिणींना, एक सुद्धा घरात. शुभरात्री सगळ्यांना, ये जेवण करायला. माझ्या बऱ्याच ताई विचारतात तर परत न सांगते एकदा की डायनिंग टेबल कितीचा घेतलाय, तर चाळीस हजाराचा आहे मैत्रिणींनो. आणि माझ्या एक ताई म्हणले होते, आका तुम्ही फळं बिळं खाता का नाही अजिबात? <laughs> फळं भाज्या वगैरे तर असतात की ग मैत्रिणींनो. आता हे दोन तीन दिवस झालं आणलेलं आहे, बघू शकता. हे चिमलंय त्याच्यावर लक्षात येत असं सगळं असतं की, सफरचंद असते, चक्कू असते, मोसंबी असते, सगळं असतं. हो का,
बघ चल जेवायला अगोदर.
सगळं खायला असतं, सगळं असतं.
असू दे सगळं, तू जेवायचं फक्त.
चला जेव.
चल काय माहित नाही.
नानी जेवल्या का ग?
चिकू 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 हा.
नको अभी नाही खाणे का. ही फळं आहेत ना मैत्रिणींनो, मी सगळी खाती पण दुपारचं खाती.